फक्त 2 चमचे तुपामध्ये मस्त हळिवाचे लाडू करायला सोपे, स्वस्तात मस्त, केस गळती कंबरदुखीवरचा उपाय. आणि हो, महिनाभर टिकतात बरं का. थंडीमध्ये हळिवाचे लाडू आपण आवर्जून करतो, पण बऱ्याच वेळा त्याला लगेच बुरशी धरते. पण आज आपण ओल्या नारळाचेच महिनाभर टिकणारे हळिवाचे लाडू करतोय. लाडू जास्त टिकण्यासाठी टिप्स सुद्धा सांगितलात आणि सविस्तर कृतीही सांगितली. रेसिपी सोपी आहे, चला करूयात हळिवाचे लाडू.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण हळिवाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हळिवाचे लाडू खास थंडीमध्ये केले जातात. आता थंडीत मेथी लाडू, डिंक लाडू, त्यानंतर ड्रायफ्रूटचे लाडू केले जातात. तसेच हळिवाचे लाडूसुद्धा करतात. डिलिव्हरी झाल्यानंतर बाळंतीला सुद्धा हळिवाचे लाडू दिले जातात, कारण हळिवामुळं असं म्हणतात की कॅल्शियम वाढतं, हिमोग्लोबिनची काही कमतरता असेल, आयरन कमतरता असेल, केस गळती असेल तर हळीव त्याला दूर करतं असं म्हणतात. त्याचसोबत हळीव उष्ण असतात म्हणून शरीराला उबदारपणा देतात आणि म्हणूनच थंडीमध्ये खास करून हे लाडू केले जातात. आता जर तुम्हाला डिंक लाडू खूप महाग पडतात, कारण खूप ड्रायफ्रूट्स असतात किंवा ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा महाग पडतात, जर तुम्हाला स्वस्तात मस्त थंडीमध्ये काही उष्ण लाडू करायचे तर हळिवाचे लाडू उत्तम पर्याय आहे. याला फार खर्च येत नाही, म्हणायला गेलं तर फक्त 3 साहित्यामध्ये तयार होतात आणि हळिवाच्या लाडूच्या सुद्धा ऑर्डर घेतल्या जातात. त्यामुळं आज आपण वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण बघणार आहोत. तुम्हाला जर ऑर्डर घ्यायची असेल तर वजनी प्रमाण वापरा आणि जर घरगुती प्रमाणात करायचं तर वाटीचं प्रमाण वापरा. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. माझे सगळ्यात आवडीचे हळिवाचे लाडू कसे करायचे ते बघूयात. तर पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण सांगते. तर आपण घेतलंय 150 ग्रॅम हळीव. हळीव बघा मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळतील. याला हलीमसुद्धा म्हणतात, अळीव म्हणतात, अहळीव. खरं तर याचं खरं नाव प्रत्येकाकडे वेगळं वेगळं आहे, आमच्याकडे याला हळीव म्हणतात. 150 ग्रॅम हळीव घेतलेलं आहे. त्यासाठी आपण घेतला आहे अर्धा किलो गूळ, जो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासाठी आपण 3 मोठे नारळ खोवून घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर हे बरोबर 700 ग्रॅम नारळ भरलेला आहे. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे अगदी 1 ते 2 चमचे तूप. तूप नाही वापरलं तरी पण चालतं, पण आपण अगदी 2 चमचे वापरतोय. आणि या सगळ्या ऐच्छिक गोष्टी आहेत, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे. हे झालं वजनी प्रमाण. आता वाटीचं प्रमाण बघूयात. तर आपण घेतलंय 1 वाटी हळीव. मोठ्या वाटीने मी सगळं प्रमाण मोजलंय. 1 वाटी हळीव, त्यासाठी मी 2.75 वाट्या गूळ घेतलाय किंवा तुम्ही 3 वाट्या घेतला तरी पण चालेल. 5 वाटी ओला नारळाचा चव घेतलाय, 2 चमचे तूप आणि काजू बदाम पिस्त्याचे काप.
दोन्ही प्रमाण बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हळीव भाजून घ्यायचे. इथं मी पॅन गरम करत ठेवलाय, गॅस कमीच करायचा आणि हे हळीव असे थोडेसे चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. खरं तर हळीव कच्चे सुद्धा वापरू शकतो, पण काय होतं ना, हळीव एकतर नीट चावले जात नाहीत, ते लाडूमध्ये तसेच गिळले जातात, त्यामुळं मग थोडेसे गिळगिळीत लागतात. जर आपण थोडेसे भाजून घेतले की चवीला खमंग लागतील, त्यामुळे गॅस कमी ठेवूयात आणि हळीव असे चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ. तर हळीव बघा असे चटचट उडू लागले, साधारण एक 3 ते 4 मिनिट लागले. गॅस बंद करूयात आणि हे पॅनमध्येच असे थोडेसे ढवळत राहू 1 मिनिटभरासाठी, कारण पॅन गरम आहे ना, नाहीतर खालचे खाली करपले जातील. तर हळीव भाजून झालेले आहेत. आता लाडू करायला सुरुवात करू. आता हळीवचे लाडू करण्यासाठी एक जाड तळाचं भांडं घेतलं आहे. कढई वगैरे चालेल, पण जाड तळाचं असावं, कारण याच्यामध्ये आपण नारळ वापरतो ना, तर तो करपू शकतो म्हणून. गॅस चालू करूया. माझ्याकडे हे जरा जास्तच मोठं भांडं आहे, पण असू दे, थोडंसं मोठं असेल तर ढळढळीत हलवता येतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ते 2 चमचे साजूक तूप. खरं तर तूप नाही घातलं तरीही चालतं, कारण नारळाला असं छान तेल सुटतं ना, त्यामुळे तुपाची गरज नाही, पण थोडीशी चव छान यावी म्हणून 2 चमचे तूप घालायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओला नारळाचा चव, त्याचबरोबर भाजून घेतलेले हळीव घालायचे. सगळ्यात सोप्या करायला लाडू आणि मला सगळ्यात जास्त आवडतात. माझ्या लहानपणी माझी आई थर देऊन हे लाडू करायची, ते सुद्धा करायला सोपे आहेत, पण त्यात काय होतं, खालचा थर थोडासा करपतो आणि लाडू थोडेसे असे काही भाग त्याचा करपू शकतो, त्यामुळं सरळ असे परतून करायचे. पण मला मात्र तो करपट भाग खूप आवडायचा. तर हळीव आपण नारळासोबत थोडेसे मिक्स करून घेऊयात आणि मग यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ. सुरुवातीला मी गॅस जरा मोठाच ठेवला आहे, कारण अजून भांडं नीट गरम झालेलं नाही आहे. आता याला गूळ याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. खरं तर इथं आपण ओल्या नारळाचा चव घेतला आहे, पण आपण नारळाचा जो पाठ असते की नाही, काळी पाठ, ती न काढता असाच तो किसून घेतला किंवा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालतो, कारण तसाही गुळामुळं हळीवामुळं या लाडूला रंग तांबूसच येतो, त्यामुळं नारळ तुम्ही कसाही घेतला तरी हरकत नाही. आता पातेलं चांगलं तापलंय, गॅस कमी करायचा आहे. आता आपण काय करूयात, याच्यावर झाकण ठेवू आणि याला 1-1.5 मिनटं असंच ठेवून देऊ, म्हणजे गूळ याच्यामध्ये आपोआप विरघळला जाईल आणि मग आपण पुढची प्रोसेस करू. तर 1-2 मिनटं आपण याला मंद आचेवर झाकून ठेवलं होतं. याने काय होतं, गूळ असा मऊ पडतो आणि मग आपल्याला तो परत परतायला सोपा पडतो, जड जात नाही. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे. गूळ बघा असा छान मऊ झाला आहे, पटापट गुळाचे असे जे काही खडे आहेत ना ते मोडले जात आहेत.
आता गूळ चांगला विरघळेपर्यंत याला असंच परतत राहूया. गॅस आपण थोडासा वाढवला तरी चालेल, पण आपल्याला मग सतत याच्यावर लक्ष द्यावं लागेल. तर गुळाचे खडे मोडत मोडत गूळ विरघळेपर्यंत याला असंच परतत राहू. तर गूळ याच्यामध्ये चांगला विरघळला आहे आणि आता बघा याला ना हळूहळू दाटसरपणा यायला सुरुवात होते. आता आपण काय करूयात, जे उरलेलं तूप आहे हे तूप पण यामध्ये घालून घेऊ. तर एकूण मी 3 चमचे तुपाचा वापर केला, 3 किंवा 4 चमचे. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि याला अजून एक 10 मिनिट तरी कमीत कमी परतून घ्यायचं, जेणेकरून याला असं हे मिश्रण चांगलं बांधून येईल, लाडू वळता येतील आणि हे जे खोबरं आहे ते चांगलं परतलं जाईल आणि लाडू जास्त दिवस टिकतील. जर तुम्ही याला खूप जास्त असं लगेच परतलं आणि लगेच लाडू करायला घेतले तर ते वळले जातील, पण याला लवकर बुरशी येते. त्यामुळं नारळ याच्यातला चांगला असा परतेपर्यंत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत याला चांगलं परतत राहायचं आहे. साधारण गूळ विरघळल्यापासून तिथून पुढे एक 10 मिनटं. तर गॅस आपण मध्यम आणि कमी करत करत याला चांगलं परतून घेऊ. तर गूळ विरघळल्यानंतर मी म्हणाले होते की 15 मिनटं परतायचं, पण मी जवळपास याला 20 मिनिटं परतले. याने काय झालं, ते खोबरंसुद्धा चांगलं परतलं जातं आणि लाडू जवळपास महिनाभर टिकतात. तुम्ही जर खोबरं नीट परतलं नाही तर लाडू लवकर खराब होणार. तर हे बघा, खोबरं असं पहिल्यांदा काय होत होतं, जेव्हा आपण परतत होतो ओलसरपणा होता, थोडंसं पाणी पाणी वाटत होतं आणि चरचर आवाज येत होता. पण आता बघा याला छान बाइंडिंग आलेलं आहे, खोबरं भाजलेला असा मस्त वास येतोय आणि असा चरचर आवाज येत नाही, म्हणजे याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि नारळाचं तेल सुटलंय, त्यामुळं काय होतं याला छान असा बाइंडिंग येतं. आता यामध्ये घालूयात पिस्ता, बदाम आणि काजूचे काप. मी उलटं म्हणाले, <laughs> काजू बदाम पिस्त्याचे काप घालायचे, याला मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. तर इथं यामध्ये काजू बदाम पिस्ते घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मला खरंच याच्यामध्ये ना हे प्युअरली असे हळीव आणि नारळाचेच आवडतात, पण थोडेसे घालायचे म्हणून मी घातलेले आहेत. याला मिक्स करूयात. गॅस बंद केलेला आहे. आता हे मिश्रण पूर्ण गार होऊन द्यायचं आणि मग लाडू वळायचे. गरम गरम असताना लाडू वळण्याची गरज नाही. हे गार झालं तरीसुद्धा याचं बाइंडिंग तसंच राहतं. साधारण एक अर्धा ते पाऊण तास याला असंच ठेवून देऊ आणि मग लाडू वळायला सुरुवात करू. तर साधारण एक तासभर हे मिश्रण असंच ठेवलं होतं, पूर्ण गार झालंय. तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून मी असं ताटामध्ये काढून घेतलंय. हे बघा, मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे. हे कितीही वेळ ठेवलं तरीसुद्धा काही कोरडं वगैरे होत नाही. आणि हे बघा, याला छान बाइंडिंग आलंय. अजिबात असं खूप ओलसर नाहीये मिश्रण. जो काही ओलसरपणा आहे ना तो नारळाने जे तेल सोडलेलं आहे त्याचा आहे, शिवाय गुळाचा ओलसरपणा आहे, पाणी याच्यामध्ये अजिबात नाहीये. आणि तुम्ही बघाल तर अगदी सहज लाडू वळता येत आहेत. हे बघा, अगदी छान. आपण पेढा कसा पटपट पटपट करतो अगदी तसंच लाडू वळता येतात. अगदी तुम्ही असं पटपट दोन हातांनी जरी लाडू वळायचे म्हणलं तरीही पटापट लाडू तयार होतील.
हे बघा किती मस्त लाडू तयार झाला. हा लाडूसुद्धा आपल्याला छोटाच वळायचा आहे बरं का, कारण हळीव उष्ण असतात, त्यामुळं छोटाच लाडू खायचा. तर इथं फक्त आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, नारळ व्यवस्थित परतायचा आहे. त्यासाठी आधी आपण सगळं मिसळलं, नारळ तुपामध्ये 2 मिनटं भाजून घ्यायचा, हळीव आणि नारळ, आणि त्यानंतर गूळ घातल्यानंतर गूळ जेव्हा विरघळतो त्यानंतर पुन्हा 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर भाजायचं, म्हणजे नारळामधलं पाणी आटतं आणि लाडू जास्त दिवस टिकतो. जर तुम्ही व्यवस्थित नीट भाजलं नाही तर लाडू अगदी 15 दिवसातच बुरशी धरतो. त्यामुळं अशा पद्धतीने जर तुम्ही नारळ चांगले भाजून लाडू तयार केले तर जवळपास महिनाभर टिकतात, पण जर नीट भाजले नाही तर लवकर खराब होतात. तर इथं मी सगळे लाडू असेच करून घेते. तर इथं आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 40 छोटे लाडू तयार झाले. तुम्ही थोडे मोठे वळले तर साधारण एक 30 ते 35 लाडू तयार होतील आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर साधारण 1200 ग्रॅम लाडू तयार झाले, म्हणजे 1 किलोपेक्षा थोडंसं जास्त. मी इथं मुद्दामहून थोडंसं ढळतं माप सांगते, म्हणजे जर तुम्हाला ऑर्डरसाठी करायचे असतील तर कधीही थोडेसे जास्त केलेले कधीही चांगले. तर अशा प्रकारे आज आपण इथं लाडू हे बनवलेले आहेत आणि हे लाडू जर तुम्हाला विक्रीसाठी ठेवायचे तर प्रॉफिट कसं काढायचं, जेवढा खर्च येतो मग त्यामध्ये तुम्ही सगळे जिन्नस किती लागले, पॅकेजिंगचा खर्च, पेट्रोल वगैरे जो काही खर्च आहे तो सगळा पकडायचा, त्याची टोटल करायची. समजा 500 रुपये तुम्हाला एकूण खर्च आला तर त्याच्या 40 ते 70% प्रॉफिट लावायचं. तुमच्या एरियाप्रमाणे तुम्ही बऱ्यापैकी तशाप्रमाणे रेट लावू शकता. समजा तुम्ही 50% प्रॉफिट लावताय तर 500च्या 50% म्हणजे 250, 500 प्लस 250 अशी एकूण 750 रुपये किंमत होते. म्हणजे याची नाही, मी ओव्हरऑल सगळ्या गोष्टींसाठी सांगते. तर अशा प्रकारे आपण हे लाडू तयार केले. फक्त एक काळजी घ्या, खोबरं खूप चांगलं परता. गूळ विरघळल्यानंतर हे मी जवळपास 20 ते 22 मिनिट परतलं तेव्हा जाऊन खोबऱ्याचा तो कच्चेपणा निघून गेला, त्याच्यातलं पूर्ण पाणी आटलं. आणि ज्यावेळी आपण लाडू वळत होतो त्यावेळी तुम्ही बघाल तर माझ्या हाताला असं खूप जास्त तेल सुटत होतं. हे तूप नाही आहे तर नारळामधनं रिलीज झालेलं तेल आहे, त्यामुळे यामध्ये भरपूर नारळाचं तेल आपल्याला मिळतं. त्यामुळे केस गळती किंवा सांधेदुखी असेल, हाडांच्या मजबूतीसाठी, आयरनची कमी असेल तर त्यासाठी हळिवाचे लाडू नक्की खा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.